करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
रत्नागिरीमध्ये दीड महिन्याच्या बाळाची साठ हजाराला विक्री केल्याचा गंभीर प्रकार उघड झालाय. मुंबईतील जोडप्याकडून बेकायदेशीरपणे मूल दत्तक घेणाऱ्या रत्नागिरी शिरगावातील दाम्पत्यासह पाच जणांवर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. बाळ घेणाऱ्या दाम्पत्यानं बाळाची नोंदणी करण्याचाही प्रयत्न केल्याचं समोर आलंय. या प्रकरणी पोलिसांनी संशयितांविरोधात गुन्हा दाखल केलाय. चौकशी सुरू आहे. सिद्धी प्रसाद हातीम या महिलेनं रत्नागिरी शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. या महिलेच्या पतीसह अन्य चार जणांनी संगनमतानं हा गुन्हा केल्याचं तिनं तक्रारीत नमूद केलंय. रत्नागिरीतील दुय्यम निबंधक कार्यालयात बालक माता यांना आणून नोंदणी करण्यात आली. सिद्धी प्रसाद हातीम हिनं शहर पोलीस ठाण्यात तक्रारीनंतर पोलिसात गुन्हा दाखल केला. विवाहितेचा पती प्रसाद नरेंद्र हातीम, बाळ खरेदी करणारे दाम्पत्य आज्ञा संतोष माने, तिचा पती संतोष विजय माने, मयुरी निखिल जाधव आणि अजय जाधव अशी गुन्हा दाखल करण्यात आलेल्या पाच संशयितांची नावं आहेत. या पाच संशयितांनी संगनमतानं सिद्धी हातीम यांना धमकी दिली. त्यानंतर जबरदस्तीनं त्यांच्याकडून बेकायदेशीर दत्तक विधानपत्रावर सह्या घेतल्या. सिद्धी हातीम यांच्या स्वराज नावाच्या दीड महिन्याच्या बाळाची साठ हजार रुपयांना विक्री केली. त्यानंतर पीडित मातेचा पती प्रसाद यानं मुंबईत गेल्यावर तिला घराबाहेर काढलं. या प्रकरणी पाच जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक विलास जाधव करताय. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.